nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
पदवीपर्यंत शिक्षण घेऊन 4 ते 5 चित्रपटात काम केलं. आपला वापर करून सोडून दिल्यामुळे बुलढाणा तालुक्यातील येळगाव येथील विष्णू गडाख या शेतकऱ्यानं गेल्या 10 वर्षांपासून आपल्या अर्ध्या एकराच्या जमिनीमध्ये 45 प्रकारच्या विदेशी भाजीपाला पिकवून दरमहा 25 ते 30 हजार रुपये कमवत आहेत. त्यामुळे त्यांच्या या अभिनव प्रयोगानं त्यांना लाखोंचं उत्पन्न मिळवून दिलं असून जिल्ह्यात त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळे आता फॉरेनची भाजी खायची, विदेशात कशाला जायचं, ती तर बुलढाणा तालुक्यातही सहज उपलब्ध होईल. येळगाव येथील विष्णू गडाख यांचं BA पर्यंत शिक्षण घेऊन 4 ते 5 चित्रपटात काम करून देखील त्यांचा मोबदला पाहिजे तसा मिळत नसल्यानं गडाख यांनी आपल्याकडील अर्धा एकर शेतात भाजीपाला शेती करणं पसंत केलं. देशी भाजीपाला घेत असताना अनेकदा भावात होणारी घसरण बघता कर्जाचा बोजा वाढू लागला. त्यांनी देशी भाजीपाला शेतीला विदेशी भाजीपाला शेतीची जोड देण्याचा 10 वर्षांपूर्वी घेतलेला निर्णय आज लाख मोलाचा उत्पन्नाचा स्रोत बनलाय. आज त्यांच्या अर्धा एकर शेतामध्ये देशी भाज्यांसह विदेशी शलगम, Lollo Rossa lettuce, iceberg lettuce, yellow zucchini, green zucchini, baby corn, cauliflower, orange cauliflower, fennel poke, choy Chinese cabbage, broccoli, celery, पत्ता lemon, basil butter nut cherry, tomato panel, चक्री, आवळा, भोकर, फणस, सुरणकंद, अरबीकंद, ब्रुसल्स स्प्राऊट, नवलकोल यांसह इतर भाजीपाल्याची शेती गडाख यांनी बहरवली आहे. यातील अनेक भाज्या विविध आजारावर गुणकारी हे पटवून देण्यासाठी गुगलवरून माहितीपत्रक डाउनलोड करत ग्राहकांना आकर्षित केलं आहे. मोठ्या प्रमाणात भाजीपाला उत्पादन झाल्यास पुणे, संभाजीनगर ते पाठवत असतात. त्यासाठी त्यांना पत्नी अरुणा गडाख यांची मोलाची साथ लाभली असल्याचं विष्णू गडाख यांनी सांगितलंय.
मी येळगाव येथील शेतकरी विष्णू श्रीराम गडाख. माझं BA पर्यंत शिक्षण झालेलं आहे. मी या अगोदर पारंपरिक भाज्या पिकवायचो, त्यामध्ये 7 5 12 व्हायचे. मला जास्त उत्पन्न मिळत नव्हतं, शेती घाट्यात जात होती. मग पर्यायी पीक म्हणून मी नाविन्यपूर्ण भाज्यांच्या मागे लागलो. यामध्ये मी आता जवळपास 45 प्रकारच्या देशी विदेशी सर्व नवीन भाज्या मी पिकवत असतो. मला एकंदरीत यामध्ये 10 वर्ष झाले. या सुरुवातीला 3 वर्ष मी या भाज्यांमध्ये लॉस गेलो आणि भाज्या पिकवत असताना 3 वर्ष फक्त ग्राहक कुतूहलाने पाहायचे, भाज्या मात्र घ्यायचे नाही. परंतु नंतर मग मी त्याचे हेल्थ बेनिफिटचे पॉम्पलेट वगैरे काढले, त्याच्या रेसिप्यांचे पॉम्पलेट काढले, ग्राहकांना देत गेलो आणि ग्राहक मग या भाज्याकडे हळूहळू वळायला लागले. आता माझा व्यवसाय सुरळीत चालू आहे आणि रोज भाजीपाला घेणारे जे ग्राहक आहेत ते माझी वाट पाहत असतात.
तुमचे शिक्षण किती झाले आणि किती एकरात आपण हा भाजीपाल्याचा व्यवसाय करताय?
माझं शिक्षण BA पर्यंत झालेलं आहे.
मी या अगोदर 4-5 चित्रपटात काम केलं, शिकवणी वर्ग घेतले आणि त्याला कंटाळून मग या भाजीपाल्याकडे वळलो आणि यामध्ये एकंदरीत अर्ध्या एकरामध्ये मी या सर्व भाज्या पिकवत आहे.
कोणकोणत्या भाज्या?
यामध्ये broccoli, red cabbage, lettuce, celery, zucchini, pok choy, cherry tomato, potato cabbage, lemon basil, celery, pok choy, asparagus अशा बऱ्याच प्रकारच्या विविध वेगवेगळ्या भाज्या मी यामध्ये पिकवत असतो.
पारंपरिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगाल?
पारंपरिक शेतीच्या मागे न लागता शेतकऱ्यांना मी असं सांगेल की आपण तेच तेच पिकं घेऊन आपल्या जमिनीमध्ये आपल्याला 7-5-12 होतात, एकच एक पीक न घेता आपण जर या व्यवसायामध्ये आपण जर एका एकरामध्ये किंवा अर्ध्या एकरामध्ये 25-30 प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या लावल्या थोड्या थोड्या क्षेत्रामध्ये, तर आपण खरोखर काही भाज्या लॉसमध्ये गेल्या, काही भाज्या भावातही आल्या, तरीसुद्धा आपण या भाज्यांचं भरपूर असं उत्पन्न घेऊ शकतो.
ग्राहकांचा कसा प्रतिसाद मिळतो?
ग्राहकांचा आता प्रतिसाद चांगल्या प्रकारे. 3 वर्ष मी यामध्ये लॉसमध्ये गेलो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.